कटे आले अगं गप किती तू तरी एवढा तरी कशाला ठेवती तुझं म्हणत
ते काय ते म्हणले
अगं खा ग तू अगं खा की तेवढा ये.
नाही मी काही खावा म्हणून जा बाई जा जा नग मला.
काय हं? दाखव दाखव ना बघू दिलो लोकायला
तुझ्या बापाला ठेवायची ते की बाई एवढी तुला ते टाकलेत ना आता संप झाला बाई सगळा हे तुझा बाप खाते ना एवढी
आंबे
आंबे अंडे पीठ
बाजरीच्या भाकरी घरी गेले चिकन आण.
आणि आणखीन आणखीन वरून पुन्हा आंबे आणखीन
ह्याच्यावर डोळा आहे तिचा तुझ्या बापाला राहून दे एवढी
ना ग ती ते मला ला- मला एवढे मम्मा हे किती तर चार पाच सहा सात आठ नऊ दहा आंब्याने काय होईल मला पुन्हा हे एखादा खाते ते मला दिवसभर प- तीस चाळीस तरी आंबे नग का
दिदे आमचे हातपाय चलतेत म्हणून बरी बात आहे आमची आणि लोकाच्या लेकी काही बी म्हाताऱ्या म्हातारपणी मायबापाला घेऊन गाज घेऊन येत्यात आणि चारत्यात आणि मी बापाला आंबे द्यायला चालले तू त्यातलेच मला काय होईल म्हणते.
पप्पा तुम्हाला आंबे नाही ना खायचे
खायचेत म्हणते बघ
खायचे ते
मग त्यांना दोन बस झाले मला माहिती ते दोनच्या वरी खात नाही गवत काढलं होय प- बाग पिशवीत ते बी होईल अगं दे की दोन तरी दे बरं दोन दे बरं दोन दे ना तेवढे वरचे.
हा, चला खाऊन दे खाऊन दे तुला नाही किंमत तुझ्या बापाची पण मला माझ्या नवऱ्याची किंमत आहे. सरक बाद झाली नग तुला हा
द्या वय मामी द्या
बरं दोन तर दे ना वरचे
नग नग खाऊन दे त्यांना
द्या वय मामी
तेवढे नाहीत का खात ते बरं पप्पाला विचारू आपण चला
खाते ते, बाद झाले तुला अगं दोन अडीच किलो आंबे आहेत ते.
चल
पप्पाला विचारू आपण पप्पाला विचारू
चला मामाला विचारू
माझ्या शिवला एक माझ्या आरूला एक आणि चला एवढं शिव घेत आहे कोणता
ए, सरक सरक हा मला एक
मामा तुम्हाला आंबे नाही ना खायचे आणि नाही म्हणे ना
खायचेत म्हणा
आ, पप्पा तुम्ही एवढे नाहीत ना तुम्ही दोनच खाणार आहेत ना
ती तिच्या पिशवीत आंबे दिले तर उठ लोयच हलकट आहे.
हा, मला दोन नाही झाले
आले अगं गप किती तू
ते काय ते म्हणले ना मामा दोनच खायचे म्हणून बघा
नाही मला दोन बस झाले
ते म्हणत धरा धरा हे तुम्हाला दोन
आणि मला एखादा
हा, बस झाले मला दोन
आणि त्या शिवला एक आणि दादूला
बस झाले आणि टाक
आणि तुला एक आणि बस
एक
बस झाले तिला रे
दरी एवढा तरी कशाला ठेवती तुझं म्हणत नाही मी काही खावा म्हणून जा बाई जा जा.
अगं खा ग तू अगं खा की तेवढा एक अगं खा
नग मला नग
खरा मामी
मम्मा
नग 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 आरू
जीवाला
ए तुझ्या
खा
बघा बरं देते
जीवाला खा
आपला नग नग नकोच
अगं धर खा
पुन्हा लोक म्हणते ह्यांनी चालले सगळे आंबे
हा धर खा ग बरं खा
हो. जीवाला खान तुझ्या बी.
हम्म.
जीवाला तुझ्या
काय लय मोठं मन करायला लागली जस काय तिने गावातून आणले ते मला चारायला लागली हिथूनच गबाळ घेऊन चालली
दे एखादा बारका खराब सराब
लयच मोठा तिचा जो
आ, खा तुझ्या जीवाला जाऊ दे खा मी आणले तर मित्र नमस्कार मित्रांनो इथून मागचं कट करू इथून पुढचं ठेवू नमस्कार मित्रांनो मी माझ्या मम्मीसाठी आंबे आणले तर तर हे बघा मी तिला खायला
डबल एकदा काय कर आंबा असा धर हातात त्यांच्या हातात दे म्हणजे ते आपण टाकू तिथं वन टू थ्री स्टार्ट
हा. नमस्कार मित्रांनो तर बघा मी माझ्या मम्मीला आंबे आणले धर आणि ही पिशवी भरून मी तिला आंबे आणले तर आता मी ती
कितीच मोठा आणलास ग
ठेवू घरात ती पिशवी.
पिशवी हो पिशवी ठेवून जाते तिला तिला पिशवी भरून हा, मम्मीला आणीत जा हा, धर तुझ्या पिशवी तर अं, हे बघा पिशवी ठेवली thank you मित्रांनो.
आणि तुम्ही बी असंच दे जा. हं, झालं झालं चला उतर.
सगळ्या.
माहिती
ते बी घे ना वापस
ए हलकटी आहे अगं दे की तेवढा तरी.
तुला तुम्हाला दोन लागत आहे का
ते बी घे ते बी वड वड ते बी.
हो बस झालं मग
एक राहू द्या एक एक
नाही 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 एवढे लागते मला.
चल.